डी. गुकेश हा भारताचा सतरा वर्षाचा बुद्धिबळ खेळाडू आहे जो अलीकडे जागतिक बुद्धिबळ चॅम्पियनशिप जिंकला आहे. तो हा किताब जिंकणारा सर्वात तरुण भारतीय खेळाडू आहे आणि तो हा किताब जिंकणारा पहिला भारतीय आहे. मित्रांनो, गुकेशच्या यशावरून आपण अनेक गोष्टी शिकू शकतो, जसे की कठोर परिश्रम करा. गुकेशने बुद्धिबळ खेळाडू म्हणून यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम केले आहे. तो दररोज अनेक तास अभ्यास करतो आणि तो नेहमी नवीन कौशल्य शिकण्यासाठी उत्सुक असतो. लक्षात ठेवा, गुकेशचे स्पष्ट लक्ष आहे. तो जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन बनू इच्छितो. त्याने हे लक्ष ठेवले आहे आणि त्याने त्याच्याकडे जाण्यासाठी कठोर परिश्रम केले आहे. आत्मविश्वास ठेवा. गुकेशला स्वतःवरती विश्वास आहे आणि तो जाणतो की तो चांगला खेळाडू आहे. हा आत्मविश्वास त्याला मोठ्या स्पर्धांमध्ये यशस्वी होण्यास मदत करतो. मजा करा, आनंद घ्या. गुकेश बुद्धिबळ खेळण्यात मजा घेतो, आनंद घेतो. खेळत राहण्यास आणि त्यात चांगला होण्यास प्रेरित करते. जर तुम्ही बुद्धिबळ खेळाडू असाल तर गुकेशच्या यशावरून तुम्ही प्रेरणा घेऊ शकता. कठोर परिश्रम करा, लक्ष ठेवा, आत्मविश्वास ठेवा आणि आनंद घ्या आणि तुम्ही यशस्वी होऊ शकता.